महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, राहा बिनधास्त. 99.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
राष्ट्रसंत श्री सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज समाधीस्थान व श्री काशी विश्वनाथ महादेव शैक्षणिक व गोपालन ट्रस्ट, बेट कोपरगाव यांच्या वतीनं व आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेशगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रसंत श्री सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या 34व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त सुरू असलेल्या भव्य जपानुष्ठान सोहळा व गुरुचरित्र पारायणाचा सांगता सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी बाबाजींच्या समाधीस्थळी भाविक भक्तांचा दर्शनासाठी व कीर्तन श्रवणासाठी हजारोंच्या संख्येनं भाविक भक्तांनी गर्दी केली होती. रविवार दिनांक 24 डिसेंबर रोजी राष्ट्रसंत श्री सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या 34व्या पुण्यतिथी उत्सवाच्या दिवशी पहाटे बाबाजींच्या समाधी महापूजा, नित्यनियमविधी, महाआरती पूजन, बाबाजींच्या पादुकाची पाद्यपूजा संपन्न झाली आहे. यानंतर विविध साधू संतांची प्रवचने संपन्न झाली असून तदनंतर भाविकांचे मदतीने गावागावातून आलेल्या भाकरी व आश्रमात बनवलेली 40,000 लिटर्स आमटी महाप्रसादाचं वाटप भाविक भक्तांना करण्यात आलंय. यावेळी मठाधिपती परमपूज्य गुरुवर्य स्वामी रमेशगिरीजी महाराज, शिवभक्त भाऊ पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष शिवगिरीजी महाराज, भोलेगिरीजी महाराज, संदीप गिरीजी महाराज, विमलगिरीजी महाराज, कैलासगिरीजी महाराज, लखनगिरीजी महाराज, आमदार आशुतोष काळे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, संजीवनी शैक्षणिक संकुलाचे नितीनदादा कोल्हे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आश्रमाचे अध्यक्ष दत्तात्रय होळकर, ट्रस्टचे उपाध्यक्ष विलासराव यादवराव कोते, सचिव अंबादास दादा अंत्रे, विश्वस्त त्र्यंबक कृष्णाजी पाटील, रामकृष्ण बंडूजी कोकाटे, अनिल बाप्पासाहेब जाधव, संदीप मोहनराव चव्हाण, आशुतोष विलासराव पानगव्हाणे, अतुल बाबूराव शिंदे, शिवनाथ सुभाषराव शिंदे सर्व विश्वस्त उपस्थित होते.
16 तारखेला संध्याकाळी आश्रमात येतात काय, बाबाजींच्या कुटीसमोर त्यांची खुर्ची ठेवली. बाबाजींच्या त्या दिव्य महानिर्वाण स्थानाला आणि बाबाजींच्या कुटियेला नमस्कार केला. काही श्वास अडखळले आणि मधुगिरींनी मान टाकली. ज्या भूमीत सद्गुरूंचं महानिर्वाण होतं, तिथं गेल्यावर आपलं महानिर्वाण व्हावं हा सत्य संकल्प ज्यांचा सिद्ध होतो त्यांना पुण्यात्मा नाही म्हणायचं, साधू नाही म्हणायचं, तर काय संधी साधू म्हणायचं. आज एक कोपरा रिकामा आहे खानदेशचा, नाही आले ते लोक, बसलेत त्या समाधीजवळ 31 तारखेला होणाऱ्या षोडशी समारंभाची तयारी करायला. आम्ही तक्रार नाही करणार. साधू सांभाळा, साधुत्व सांभाळा, साधूंचा उपदेश, साधूंचा आचार, साधूंचा विचार, साधूंचं तत्व, साधूंची संगती, त्यासाठी समर्पण प्रत्यर्पण हाच धर्म आहे. देव करतो रे, आपल्याला काय अवघड आहे रे. आपण का नाही म्हणतो परित्राणाय साधूना, पण साधू साधू संधी साधूबद्दल नाही बोलत देव. कुठेतरी जत्रा लोक चालले होते कोणी, आणि ते इथंच आहेत, कोपरगावातच आहे. 7 डिसेंबरला सकाळी 9 वाजता उद्घोष केला नाशिक तपोवनात की बाबांना कोपरगावला घेऊन जा. भगवान शंकराची आराधना करणारे शिवयोगी, ज्या शंकरांच्या जटेतून निघालेली गोदावरी कोपरगावकरांची हृदयरेखा आहे. साखरेसाठी प्रसिद्ध कोपरगाव तालुका संत सेवेसाठी प्रसिद्ध होता. बाबाजी असं का करता? आणि सांगितलं कोपरगावची सेवा मोठी आहे. मरताना सांगितलं ते कोर्ट वेड्याचं खरं मानतं, एखाद्या गरीबाचं खरं मानतं, कारण मरताना कोणी खोटं बोलत नाही. एक शिवयोगी महापुरुष, साक्षात्कारी संत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज शेवटच्या क्षणी कोपरगावकरांची आठवण करता रे. कोपरगावकरांची सेवेची आठवण करताना किती आहे कोपरगावच्या इथं? का फरक पडला? का दूर राहिलात तुम्ही? आम्ही तर आहोतच, आम्ही येणारच लांबून भुंग्यासारखे, पण ज्यांच्यासाठी आले त्यांना कळत नाही का हे कोणाच्या मागे चाललात? बोर्ड दिसला म्हणजे गाव नाही दिसत. गाडीवर बोर्ड बाबांचा, कृपा पात्र शिष्य, त्याला विचारा तू कधी शिष्य झाला, तुझा जन्म तरी होता का? 89ला बाबाजींनी महानिर्वाण झालं, तुझा जन्म नव्हता. तू जन्माला कधी? तू बाबाजीकडे गेला कधी? तू सेवा केली कधी? साधना केली कधी? आणि बाबाजींनी कृपा केली कधी? हा का बाजार आहे का? ज्या गाडीवर ते बोर्डच बोर्ड, कृपापात्र कृपापात्र, धरा मनगट त्याला.
गावोगाव जातात, घरोघरी जातात. माझ्या सख्या बहिणीकडे परवा एक गाडी गेली, रमेशगिरी महाराजांनी पाठवले कोपरगावून, जनार्दन स्वामीच्या आश्रमात धान्य पाहिजे. ती म्हणाली, रमेशगिरी महाराजांनी कोपरगावून, तुला तर कधी आश्रमात पाहिलंच नाही आम्ही, तुम्ही कोण? म्हणजे भाव पडले बहीण, सेल मारला पळून गेले. कोणाला फसवता रे तुम्ही? येडधडांना, माय माऊल्यांना, अज्ञानांना, त्यांना फसवाल, त्याला नाही फसवणार. जाणतोय तो सर्वज्ञ प्रभू. बोर्ड दिसला म्हणजे गाव नाही आणि गाडीवर बोर्ड लावला म्हणजे साधुत्व नाहीये, ते सिद्ध व्हावं लागतं. जेथे बांधिना जन्म मरण तेथे मातृ पितृ आचार्य ऋणांचा पाड कोण, जे झाले उत्तीर्ण भगवत भजनी. भगव्याच्या नावाखाली हा आहे का आचार विचार, संयम नियम व्रत साधना? रात्री 11 नंतर जर बाबाजींचे पाय दाबायला बसलो, आमची हिंमत नव्हती गुडघ्याच्या वर हात घालायची, एवढी आग होती बाबाजींच्या अंगात. ब्रह्मचर्याची, ऊर्ध्वरेत्याची, नैष्ठिक साधकाची. आतमध्ये हात घालू शकत नव्हतो. पानसटपणा काय चाललाय? कोणाला फसवताय? आयुष्याचं वाटोळ करायला निघाले का? नाही जमत तर सोडून द्या ना, जग नाही फसणार. जानकी मातेसारखं तुम्हाला मुठभर देईन, पण त्याची किंमत जेवढे धान्याचे कण घेतले तेवढे जन्म तिच्या दाराशी बैल व्हावं लागेल. कारण ज्या कामासाठी तुम्ही गोळा केलं त्या कामासाठी न करता गुरूंच्या ऐवजी स्वतःच्या व्यक्तिगत प्रापंचिक वासना भोगण्यासाठी जर वापरत असाल तर देव म्हणाला अशा असाधूंचा ठेचा करायला मिळतो, साधूंचं रक्षण करायला येतो. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम धर्म.
निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.